नमस्कार मित्रांनो, तुम्हाला एक भन्नाट आयडिया दाखवतो. बघा, ही बांगडी आहे ना, हातामध्ये अटकलेली आहे, निघत नाही आहे. ठीक आहे, ही निघते का नाही? ट्राय कर तू. निघत निघत नाही. ठीक आहे, तर आपल्याला काढायची बांगडी. इझी तरीका सांगतो. सगळ्यात पहिला हातावर लोशन लावायचं आहे. लोशन लाव. मी हातावर लोशन लावलं. आता आपल्याला घरातली अशी एक पिशवी घ्यायची आहे. ओके, आता आपण एक पिशवी घेतलेली आहे. आता ही घाल पिशवी आतमध्ये. बघा, ही पिशवी अशी आतमध्ये घालायची आहे बांगडीमध्ये, सगळ्या साईडनी घालायची आहे. बांगडी घातल्यानंतर तुमचा हात असा दिसेल. आता हे फोल्ड करायचं आहे वरच्या साईडला आणि खेचायचं आहे, जस्ट अलगद खेच, आणि बांगडी रिमूव्ह. हातातली बांगडी निघाली.